संविधान दिनानिमित्त उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज सकाळी मंत्रालयाजवळील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. संविधान दिनानिमित्त राज्यात देखील विविध कार्यक्रम होणार आहेत. नागपूरमध्ये विविध ठिकाणी संविधान दिनानिमित्त कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाच्या प्रांगणात संविधान पदयात्रा दिंडीचं आयोजन करण्यात आलं. या दिंडीत विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तर नागपुरातील संविधान चौक इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला भाजपाचे शहर अध्यक्ष दयाशंकर तिवारी यांच्यासह सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. संविधान फाउंडेशन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेल्थ ऑर्गनायझेशन यांच्या वतीनं वॉक फॉर संविधानचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यात ठिकठिकाणी संविधानाच्या उद्देशिकेचं प्रकट वाचन करण्यात येत आहे.